नमस्कार, मी vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त रसिले आणि स्पॉन्जी असे रसगुल्ले कसे बनवायचे. फक्त घरातल्या दोनच साहित्यात आपण हे बनवत आहोत. परफेक्ट बाजारात मिळतात तसेच तयार होतात. अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. फक्त व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रसगुल्ले बनवण्यासाठी इथं मी 1.5 लिटर गाईचं दूध घेत आहे. लक्षात ठेवा, दूध घेताना आपल्याला गाईचं घ्यायचं आहे, म्हशीचं घ्यायचं नाही. कारण काय होतं की म्हशीच्या दुधामध्ये फॅट जास्त असतं, त्यामुळे रसगुल्ले थोडेसे असे कडक होण्याची शक्यता असते. आता हे सगळं दूध आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. एका बाजूला गॅसवर दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे शुगर सिरप किंवा साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 1.25 वाटी आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला बरोबर 3 वाट्या पाणी घालायचं आहे. आता हे पातेलं गॅसवर ठेवून आपल्याला साखर विरघळून याला एक फक्त उकळी काढायची आहे. जास्त पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळली गेली पाहिजे आणि याला एक कडकडीत उकळी आली पाहिजे. तर इथं बघू शकता साखर व्यवस्थित विरघळायला लागलेली आहे. एका बाजूला गॅसवर दूध देखील गरम होतंय, तर इथं संपूर्ण साखर विरघळलेली आहे. आता याला एक चांगली उकळी काढायची आणि लगेचच गॅस बंद करून आपल्याला हे शुगर सिरप साईडला ठेवून द्यायचं आहे संपूर्ण थंड होण्यासाठी. तर इथं बघू शकता या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सिरप बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं आपलं शुगर सिरप बनवून तयार आहे. आता आपल्याला दूध फाडण्यासाठी लागणारं विनेगरचं मिश्रण आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, साधारणपणे पाव वाटी इतकं पाणी घेतलं आहे. यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे विनेगर घालायचं आहे. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालेल. अगदी लिंबाचा रस टाकला तरी दूध अगदी व्यवस्थित असं फाटलं जातं. आता इकडे पाणी आणि विनेगर आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर दूध देखील उकळत आहे, बघू शकता. आता या दुधामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे विनेगरचं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीनं थोडं थोडं करून विनेगरचं पाणी जर यामध्ये घातलं आणि ढवळून घेतलं तर दूध अगदी व्यवस्थित फाटलं जातं आणि याच्यातलं पनीर आणि पाणी पूर्णपणे वेगळं होतं. तर आता इथे दूध चांगलं उकळतंय, थोडं थोडं करून मी हे विनेगरचं पाणी यामध्ये घालते. अगदी 2-3 मिनिटातच दूध संपूर्ण फाटलं जाईल.
तर इथं बघू शकता संपूर्ण दूध अगदी व्यवस्थित असं फाटलं गेलेलं आहे. याच्यातलं पनीर किंवा छेला बघू शकता पूर्णपणे वेगळा झालाय आणि हे हिरवट रंगाचं पाणी बाजूला झालंय. आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण हे जर आपण जास्त वेळ असंच ठेवलं तर आपलं पनीर थोडंसं चिवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे पटकन लगेचच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एक हे भांडं घेतलंय, त्याच्यावरती अशा पद्धतीने ही चाळणी ठेवायची आहे आणि यावरती आपल्याला कॉटनचा रुमाल किंवा काही स्वच्छ कपडा अंथरायचा आहे अशा पद्धतीनं. आणि आता यामध्ये आपल्याला हे सगळं पनीर ओतायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने याच्यातलं पाणी आणि पनीर किंवा हा छेला व्यवस्थित वेगळा झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लगेचच थंड पाणी घालायचं आहे आणि थंड पाणी घालून हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं धुवून घेतल्यामुळे काय होतं की विनेगरचा जो काही आंबट वास वगैरे आहे तो पूर्णपणे निघून जातो. त्याचबरोबर आपले रसगुल्ले देखील छान सॉफ्ट असे तयार होतात. तर अशा पद्धतीनं हे पनीर मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. आता हे आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे किंवा याला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रुमालाची चारी टोकं मी एकत्र केलेली आहेत आणि याला गोल असं फिरवत फिरवत त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जर जास्त मॉइश्चर राहिलं तर काय होतं की आपले रसगुल्ल्याचे गोळे व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता व्यवस्थित मी पिळून घेतलं, यामध्ये बिलकुल पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. थोडा वेळ असंच चाळणीवरती निथळण्यासाठी ठेवलं होतं आणि इथं बघू शकता हे पनीर अगदी व्यवस्थित असं कोरडं झालेलं आहे. लगेचच या रुमालातून काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मस्त सॉफ्ट असं हे आपलं पांढरं शुभ्र पनीर किंवा रसगुल्ल्यासाठीचा जो छेला आपण याला म्हणतो तो बनवून तयार आहे. तर आता हे तयार पनीर आपल्याला थोडं थोडं करून छान एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं याच्यातला थोडा थोडा पोर्शन घ्यायचा आणि तो हातावर अगदी चांगला मळून घ्यायचा, चांगला दाब देऊन अशा पद्धतीनं हाताच्या या भागाने हे चांगलं दाबून असं मस्त एकसारखं मळायचं, जेणेकरून जेव्हा आपण रसगुल्ल्याचे गोळे बनवू तेव्हा याला कुठेही क्रॅक्स वगैरे जाणार नाहीत आणि मस्त सॉफ्ट असा आपला हा रसगुल्ल्यासाठीचा गोळा तयार होईल. तर याच पद्धतीनं थोडं थोडं करून मी छान असं सगळं हे पनीर एकसारखं मळून घेणार आहे, अगदी एकजीव असं करणार आहे. आता हे सगळं पनीर मळण्यासाठी मला साधारणपणे 10 मिनटं इतका वेळ लागत आहे. आता हे मळण्यासाठी मला 10 मिनटं इतका वेळ लागलेला आहे आणि थोडं थोडं करून मी चांगलं एकजीव असं हे पनीर करून घेतलेलं आहे.
आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. जर हे पनीर किंवा छेला आपण चांगला मळला तर आपले रसगुल्ले बिलकुल विरघळले जात नाही. तर अशा पद्धतीने याचे हातावर एकसारख्या आकाराचे अगदी हलकंसं दाबून याचा गोळा बनवायचा आहे. साधारणपणे आपण गुलाबजामला किंवा त्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा गोळा बनवायचा आहे. या पद्धतीनं बघू शकता. आता याच पद्धतीनं मी पटापट या सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतेय. तर इकडे मी रसगुल्ले बनवत असतानाच एका बाजूला गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपलं रसगुल्ल्याचं मिश्रण परफेक्ट झालं की नाही कसं ओळखायचं, तर याच्यातलं थोडासा एक छोटासा गोळा बनवून बघायचा आणि तो अशा पद्धतीनं पाण्यात टाकायचा. हा फुगून पटकन वरती आला आणि कुठेही विरघळला नाही तर समजायचं की आपले रसगुल्ले अगदी व्यवस्थित असे तयार होणार आहेत. चांगलं पीठही मळलं गेलंय आणि ते बिलकुल विरघळले जाणार नाहीत. तर इथं बघू शकता, तर या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. मी 6 वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे बरोबर अर्धा किलो साखर. वाटीने म्हणाल तर 3 वाट्या साखर आहे. आता ही साखर विरघळतीये किंवा याला पुन्हा उकळी येते तोपर्यंत आपण उरलेले सगळे गोळे बनवून घेणार आहोत. तर इथं अशा पद्धतीनं मी सगळे गोळे एकसारख्या आकाराचे बनवून घेतलेले आहेत. याला कुठेही क्रॅक्स वगैरे आलेले नाहीत, बघू शकता. तर इकडे पाणी चांगलं उकळलंय, साखरही व्यवस्थित विरघळली आहे. आता हे एक एक करून सगळे गोळे आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हा गोळा पाण्यामध्ये टाकला की तो अगदी दुप्पट तिप्पट फुलला जातो. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा आपण पाणी उकळायला ठेवू तेव्हा ते मोठ्या भांड्यात ठेवायचं किंवा अगदी पसरट अशा भांड्यात ठेवायचं, म्हणजे रसगुल्ले अगदी व्यवस्थित असे फुलून येतात. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी सगळे गोळे या साखरेच्या पाण्यामध्ये सोडलेले आहेत. आता हे हलवत असताना अगदी अलगद आपल्याला हे हलवायचं आहे, जेणेकरून रसगुल्ल्याला धक्का लागता कामा नये, नाहीतर तो पटकन विरघळला जातो. अजून एक महत्त्वाची टीप, जेव्हा आपण हे सगळे गोळे साखरेच्या पाण्यामध्ये सोडतो तेव्हा पाणी हे कडकडीत उकळतं असावं, नाहीतर काय होईल की पाणी जर उकळलेलं नसेल तर काय होतं की रसगुल्ले विरघळले जातात. आता झाकण न ठेवता हे रसगुल्ले आपण 6 ते 7 मिनटं शिजवलेले आहेत आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला हे 5 मिनटं शिजू द्यायचे आहेत. तर 5 मिनिटानंतर बघू शकता याला मस्त अशी ग्लेज आलेली आहे. कुठलेही रसगुल्ले फुटलेले वगैरे नाही आहेत, विरघळलेले नाही आहेत, मस्त फुलून आलेत. उलट मी यापेक्षा थोडी मोठी कढई घ्यायला हवी होती. आता झाकण काढल्यानंतर पुन्हा 2-3 मिनटं उकळू द्यायचे आहे. टोटल 15 मिनटं हे रसगुल्ले आपण साखरेच्या पाण्यात शिजवलेले आहेत. आता या पाण्यातले रसगुल्ले काढून आपण जे आधी पाक तयार करून घेतला होता किंवा जे शुगर सिरप बनवलं होतं त्यामध्ये एक एक करून हे सगळे रसगुल्ले घालायचे.
गरम पाण्यामध्ये किंवा गरम पाकामध्ये ते तसेच मुरत ठेवायचे नाही, त्यामुळे रसगुल्ले अगदी रबरासारखे किंवा चिवट होतात. त्यासाठीच आपण आधी हा पाक बनवून घेतला होता. तर यामध्ये अशा पद्धतीनं मी सगळे हे रसगुल्ले घालून घेत आहे. त्याचबरोबर हा पाक संपूर्ण थंड देखील झालेला आहे. तर इथं अशा पद्धतीनं सगळे रसगुल्ले या थंड पाकामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता झाकण ठेवून हे आपल्याला 1-2 तास असेच मुरवत ठेवायचे आहेत. तर बघू शकता मस्त पांढरे शुभ्र असे आपले रसगुल्ले बनवून तयार आहेत. आता 2 तासानंतर बघूया. तर 2 तास चांगले पाकामध्ये हे रसगुल्ले मुरलेले आहेत आणि आता बघू शकता मस्त रसरशीत आणि रसिले असे झालेले आहेत, मस्त स्पॉन्जी झालेत. तर या पद्धतीनं हे रसगुल्ले नक्की बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने समजावून सांगितलेले आहे. फक्त आपल्याला पाक 2 वेळा बनवायचा आहे आणि गरम पाकातच मुरत न ठेवता आपण आधी जो पाक केला होता त्यामध्ये ठेवायचे, म्हणजे छान कापसासारखे मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल vaishali bagal kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.